यानंतर बातम्यांचा घेणार आहोत नॉनस्टॉप आढावा. पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जाणारी रेल्वे वाहतूक मध्यरात्रीपासून पूर्ववत झालेली आहे, कारण हडपसरजवळ मोठमोठे पोस्टर्स रेल्वे रुळावरती पडले होते आणि काल संध्याकाळपासून काही काळ वाहतूक थांबवली गेली होती. पुण्यामध्ये मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे आणि वाऱ्यामुळे हडपसरजवळ रेल्वे रुळांवरती मोठमोठे पोस्टर्स पडले होते. रेल्वे रुळांवरती पाणी साचलं होतं, यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला होता. दरम्यान रात्री पोस्टर हटवून तसंच साचलेल्या पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक पूर्वपदावरती आली आहे. नाशिकमध्ये बुधवारी झालेल्या जलप्रलयाची विदारक दृश्य हाती आली आहेत. यामध्ये काही दुचाकी वाहून जाताना दिसतात. बुधवारी एका तासात 85 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विशेष म्हणजे आजपर्यंत इतका पाऊस कधीही पडला नव्हता. नाशिकमधल्या प्रलयाला कारणीभूत ठरलेल्या प्लास्टिकचे डोंगर एका दिवसाच्या सफाई मोहिमेतनं उभे राहिले आहेत. कारण एका दिवसात साफ केलेल्या ड्रेनेज लाईनमधनं नाशिकमध्ये तब्बल 46 टन कचरा काढण्यात आलाय. नाशिकमधल्या गल्लीबोळातनं गोळा केलेल्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण मोठं आहे आणि त्यामुळे पूरस्थिती बिकट झाल्याचा दावा पर्यावरणवाद्यांनी केलाय. याच प्लास्टिकमुळे सांडपाण्याची गटारं तुंबली होती आणि 1.5 तासांच्या पावसानं नाशिक आणि नाशिककर बेहाल झाले. त्यामुळे प्लास्टिकच्या अवैध वापरावरती प्रशासनाचा वचक नाही का असा सवाल निर्माण होतोय. आज मुंबईमध्ये पेट्रोल 15 पैशांनी स्वस्त मिळतंय तर डिझेल 22 पैशांनी स्वस्त झालंय. तर नांदेडमध्ये आज पेट्रोलचे दर 24 पैशांनी आणि डिझेलचे दर 17 पैशांनी उतरलेले आहेत. देशभरातील वाहन चालकांना भारतीय तेल कंपन्यांना अंशतः दिलासा मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीच्या आधारे ही दर कपात करण्यात आली आहे. महागाईनं होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना सरकारच्या निर्णयामुळे दिलासा मिळतोय. देशभरातील सर्व म्हणजे 58,000 पेट्रोल पंपांवरती पेट्रोल आणि डिझेलच्या किमतींचा दररोजचा आढावा घेतला जाईल. रोजच्या दराची माहिती नागरिकांना SMS मार्फत कळवली जाणार आहे. मुंबईत खरं तर पार्किंग करताना नेहमीच अडचणी येतात, मात्र आता दक्षिण मुंबईत घरातनं निघतानाच तुम्ही आपल्याला हव्या असलेल्या ठिकाणी पार्किंगची जागा बुक करू शकता. मुंबई महानगरपालिकेने एका ॲपची तसंच ऑनलाईन पार्किंग बुक करण्याची व्यवस्था केली आहे. पहिल्या टप्प्यात दक्षिण मुंबईतील 8 वाहनतळांवरती ही सुविधा पुढच्या 3 महिन्यात सुरू करण्याचा निर्णय घेतला गेलाय. यासंदर्भात महापालिकेचे आयुक्त अजय मेहता यांच्या उपस्थितीत नुकतीच प्राथमिक तांत्रिक चाचणी देखील घेण्यात आली आहे. तब्बल 24 वर्षांनी मुंबईला न्याय मिळालाय. 1993 मधल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी गँगस्टर अबू सालेम आणि मुस्तफा डोसासह 6 जणांना दोषी ठरवण्यात आलेलं असून एकाची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सालेम आणि डोसासह फिरोज खान, ताहिर मर्चंट, करीमुल्ला शेख, रियाज सिद्दीकी यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेत. सोमवारपासून या सर्वांच्या शिक्षेवरती सुनावणी होईल. तर न्यायालयानं पुराव्यांच्या अभावी अब्दुल कयूमची निर्दोष मुक्तता केली आहे.
अनंतनागमध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी पोलिसांना लक्ष्य केलंय. दहशतवाद्यांनी पोलिसांच्या पथकावर हल्ला चढवला. यामध्ये 6 पोलीस शहीद झाले. काश्मीरमध्ये लागोपाठ दुसऱ्या दिवशी दहशतवाद्यांनी पोलिसांवर निशाणा साधला. या घटनेमध्ये 2 नागरिकही जखमी झालेत. काल संध्याकाळी 10 ते 15 दहशतवाद्यांनी हा हल्ला केलाय. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात पोलीस उपनिरीक्षकांसह 5 पोलीस शहीद झाले आहेत. बँकेच्या खात्यासाठी आणि 50,000पेक्षा अधिक व्यवहारांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलंय. तसंच ज्यांचं बँक खातं आहे त्यांना 31 डिसेंबर 2017 पर्यंत बँकेसोबत आधार कार्डची माहिती देणं बंधनकारक केलं गेलं आहे. जे अटीची पूर्तता करणार नाहीत त्यांना बँक खात्याचा वापरच करता येणार नाहीये. बँक खात्याप्रमाणेच company, partnership firm, PAN card आणि फॉर्म नंबर 60 साठी सुद्धा आधार कार्डची माहिती द्यावी लागणार आहे. त्यासाठी प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग या कायद्यामध्ये बदल केले गेले आहेत. महाराष्ट्रात मध्यावधी निवडणुकांची अजिबात शक्यता नाही. तसंच फडणवीस सरकार 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणार असा विश्वास भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केलाय. ABP माझाला त्यांनी मुलाखत दिली आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये सारं काही आलबेल असल्याचा दावा सुद्धा अमित शहांनी केलाय.
जब तक सरकार में है आपने मानना चाहिए कि रिश्ते अच्छे हैं।
अच्छे हैं। तो मतलब इसका मतलब ये कि जो मध्यावधि मतलब चुनाव होगा वगैरह, इसमें भी कोई सच्चाई नहीं है।
हमने तो कभी नहीं कहा,
आप मतलब जो ये चर्चा होती है उसको आप किस तरह से देखते हैं?
हमने नहीं कहा है। मैं क्यों मीडिया की बात पर टिप्पणी करूं?
राष्ट्रपती पदासाठी शिवसेनेकडनं 2 नावांचा पर्याय दिला गेलाय. संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना जर विरोध होत असेल तर कृषीतज्ञ आणि हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन यांचा विचार व्हावा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. राष्ट्रपतीपदी जर स्वामीनाथन यांची निवड झाली तर शेतकऱ्यांचं भलं होईल असंही ते म्हणाले. आता शिवसेनेच्या खेळीवरती अमित शहा किंवा भाजप काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींची भेट घेतली आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीनं अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असल्या तरीही केवळ सदिच्छा भेट असल्याचं सांगितलं जात आहे. पुढच्या महिन्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ संपतोय, त्यानिमित्तानं घेतलेली सदिच्छा भेट असं संघाकडनं सांगितलं गेलंय. यावेळी कोणत्याही राजकीय विषयावर चर्चा झाली नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं असलं तरी सुद्धा ही भेट महत्त्वाची मानली जाते. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात सोमवारी सत्ताधारी एनडीएची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत भाजप राष्ट्रपती पदाच्या उमेदवारी संदर्भात घटक पक्षांशी चर्चा करेल. तर दुसरीकडे याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सोनिया गांधींची भेट घेतली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी राष्ट्रपती पदाचा उमेदवार निश्चित करण्यासाठी राजनाथ सिंग, अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडू यांची समिती स्थापन केलेली आहे. याचाच एक भाग म्हणून राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू यांनी सोनिया गांधींसोबत चर्चा केली आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे आणि MM कलबुर्गी या विचारवंतांच्या हत्येप्रकरणी तपास यंत्रणांनी नवा दावा केलाय. पानसरे यांची हत्या दोघांनी नाही तर चौघांनी केल्याचं पुरवणी आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. तसंच पानसरेंच्या हत्येसाठी वापरण्यात आलेल्या 2 पिस्तुलांपैकी एक पिस्तूल दाभोलकरांच्या हत्येसाठी तर दुसरी कलबुर्गींच्या हत्येसाठी वापरण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच समीर गायकवाडचा हत्येच्या कटामध्ये प्रत्यक्ष सहभाग होता असा आरोपही तपास यंत्रणांनी केलाय. दहावीच्या परीक्षेत यंदा क्रीडा आणि कलागुणांचा समावेश केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना भरघोस मार्क मिळालेत. तर दुसरीकडे CBSE आणि ICSEच्या गुणवंतांचा टक्का सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा वाढल्यामुळे SSCच्या विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसण्याची भीती व्यक्त होतीये. गुणवंतांच्या वाढत्या संख्येनं पहिल्या फेरीचे कट ऑफ वाढलेले आहेत, मात्र दुसऱ्या फेरीपासून कट ऑफ कमी झाल्याचं दिसेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पहिली गुणवत्ता यादी 30 जूनला लागणार आहे आणि 27 जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येण्याची अंतिम मुदत आहे. शेतकऱ्यांना 10,000चं पीक कर्ज देण्याची घोषणा सरकारनं केलेली असली तरी नाशिकमध्ये शुक्रवारी सुद्धा हे पीक कर्ज वाटप सुरू झालेलं नव्हतं. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांनी राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या संदर्भातल्या सूचना दिल्यात. मात्र बँकांच्या अधिकाऱ्यांनी अनंत अडचणींचे पाढे वाचून दाखवल्यामुळे पीक कर्ज वाटप सुरू होण्याबद्दल जरा शंकाच आहे. राज्यातल्या 27,000 जिल्हा बँकांमध्ये 2,771 कोटींची रक्कम जुन्या नोटांमुळे पडू नये. या नोटा जर बदलून मिळाल्या तर शेतकऱ्यांना तातडीनं कर्ज उपलब्ध करून देता येईल अशी माहिती शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांनी दिली आहे. नोटाबंदीमुळे 12 जिल्हा बँका अडचणीत आलेल्या असून RBIनं ऐकलं नाही तर सरकारनं बँकांना मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. वेळ पडल्यास मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडू असंही राऊत यांनी म्हटलंय. मराठवाड्यातल्या बहुतांश जिल्ह्यातल्या ATM मधनं सध्या 2,000 रुपयांच्या नोटा या गायब झाल्याचं चित्र आहे. ATM मध्ये सध्या 500 आणि 100च्याच नोटा मिळतात. औरंगाबाद, परभणी, लातूर आणि उस्मानाबाद शहरात ATM मधनं 2,000च्या नोटांचं प्रमाण कमी झालंय. काळ्या पैसेवाल्यांनी 2,000च्या नोटा चलनातनं काढून घरी जमा केल्याची शंका बँक अधिकारी व्यक्त करतात. बँकांनी वितरित केलेल्या 2,000च्या नोटांपैकी केवळ 5% नोटाच परत चलनामध्ये आल्यात. टीव्हीचा रिमोट न दिल्याच्या रागातनं पतीनं आपल्या पत्नीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नाशकात घडलाय. सिडको परिसरातील दत्तनगरमध्ये ही घटना घडली. हत्या झालेल्या महिलेचं नाव शोभा मनवतकर असून आरोपी पती पांडुरंग मनवतकर फरार आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेवेळी त्यांच्या 3 लहान मुली सुद्धा घरात होत्या. आरोपी पांडुरंग मनवतकर हा वॉचमन म्हणून काम करतो. घरात टीव्ही बघत असताना आरोपी पांडुरंग यानं पत्नी शोभाकडे रिमोट मागितला. मात्र शोभा यांनी रिमोट दिल्यास नकार दिल्यानंतर या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं आणि याच रागातनं पांडुरंगानं डोक्यात दगड घालून आपल्या पत्नीची हत्या केली. मुख्यमंत्र्यांच्या लातूरमधल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेला हेलिकॉप्टरचा पायलट जबाबदार असल्याचा प्राथमिक अहवाल AIBनं दिलेला आहे. क्षमतेपेक्षा अधिक वजनामुळे हेलिकॉप्टरचा तोल गेला आणि ते कोसळलं असं अहवालात नमूद करण्यात आलंय. विमान दुर्घटना संशोधन समितीने दुर्घटनेचा सगळा तपास केला, त्यानंतर ही बाब समोर आली आहे.
विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेले वारकरी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होतात. काल देहूनगरीतनं तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान झालं. काल विठुनामाच्या गजरात देहूनगरी दुमदुमून गेली. तर तुकोबांच्या पालखीचा आजचा मुक्काम हा आकुर्डीतल्या विठ्ठल मंदिरात असेल. तर दुसरीकडे आज आळंदीतनं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. याशिवाय निवृत्तीनाथांची पालखी सुद्धा आज सकाळी 11 वाजता श्रीरामपूरमध्ये येईल. बांगलादेशवरती मात करत चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये दाखल झालेली टीम इंडिया बर्मिंगहॅममधनं लंडनला रवाना झाली. पण कर्णधार विराट कोहली आपल्या सहकाऱ्यांसोबत लंडनला जाऊ शकला नाही, कारण विराटला सध्या डोकेदुखीचा त्रास होतोय. टीम इंडियाच्या शिलेदारांसोबत विराटही बसमध्ये चढण्यासाठी हॉटेलच्या बाहेर आला, पण हॉटेलच्या दारातच आपलं डोकं दुखत असल्याची तक्रार त्यांनी फिजिओ पॅट्रिक फरहाट यांच्याकडे केली आणि हीच दृश्य ABP माझावरती तुम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर विराटनं बर्मिंगहॅममध्येच विश्रांती करण्याचा निर्णय घेतला आणि तो लंडनला टीमसोबत गेलेला नाहीये. एखाद्या अभयारण्यामध्ये अथवा व्याघ्र प्रकल्पात तुम्ही पर्यटक म्हणून गेलात आणि तुमच्यासमोर वाघांची झुंज झाली तर चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील एका पर्यटक जिप्सीसमोर असाच बाका प्रसंग ओढावला. कुटुंबासह व्याघ्र दर्शनासाठी आलेल्या एका कुटुंबाच्या जिप्सी पुढे चक्क 2 वाघोबा झुंजले आणि मग जो काही थरार अनुभवायला मिळाला तो शब्दांच्या पलीकडचा होता.